गरमी वाढल्या आणि इतकं ऊन तर आहे ना बाहेर की स्कार्फसुद्धा बांधलं तरी ऊन लागायला लागले. नाहीतर काय, खूप ऊन आहे बाहेर.
दुपारी मी जॉबवरून घरी आले तेव्हा ऊन इतकं होतं ना बाहेर की मला खूप ऊन लागलं होतं. म्हटलं एक पाच मिनटं बसावं आणि मी फ्रेश झाले. फ्रेश झाल्यानंतर म्हटले दोन वाजूनसुद्धा गेले होते, म्हणजे सव्वा दोन वगैरे झाले होते. म्हटलं थोडं काय तर खाऊन घ्यावं म्हणून मी जेवण वाढून घेतलं इथं. मला भूक नव्हती पण म्हटलं थोडंसं तरी खावं, कारण ह्या दिवसामध्ये आपल्याला भूक कमी लागते, पाणी प्यायचीच इच्छा होते. तर आत्ता संध्याकाळचे पाच वाजले आणि हे माझं थोडंसं मी आराम करून उठले आणि हे माझं पाच वाजताचं रुटीन आहे, तुमच्यासोबत मी शेअर करते. तर आता संध्याकाळचे पाच वाजले आहेत. तर म्हटलं उठल्यानंतर मी पहिल्यांदा झाडू वगैरे मारते, थोडासा किचन कट्टा वगैरे पुसून घेतला, कारण माझी ही रोजचीच संध्याकाळची अशी कामं आहेत. तर म्हटलं झाडू वगैरे मारून झाल्यानंतर म्हटलं जी काही आपण जेवण बनवलं होतं दुपारी दुपारी ते जेवणाची भांडी वगैरे होती, तर म्हटलं आत्ताच इथं साफ करून घ्यावीत म्हणून मी इथं भांडी घासत होते. तर आता भांडी घासून झाल्यानंतर म्हटलं वरती जायचं, कारण मला कोरफड घ्यायची होती, कारण वेळच मिळत नाही जॉबला गेल्यानंतर मग विसरते इतर वेळेला माझ्याकडून. म्हणून म्हटलं पहिल्यांदा जाऊन वरून जाऊन कोरफड काढून आणायची होती. पण भांडे घासत तर घड्याळामध्ये पावणे सहा वगैरे वाजायला आले होते आणि आता दिवस खूप मोठा असल्यामुळे किती वाजले आणि बाहेर उजेड दिसतो, त्यामुळे असं वाटतं की संध्याकाळचे सहा जरी सात जरी वाजले तर उजेड दिसतो. म्हटलं आता भांडी पहिल्यांदा घासून वरती जायचं आणि कोरफड काढायची होती मला. तर मग नंतर म्हटलं राहू दे, म्हटलं नंतरच काढावी, कारण उजेड तर मला बाहेर दिसत होता. मग आता भांडी वगैरे इथं क्लीन केली आणि म्हटलं आता फ्रेश वगैरे झाल्यानंतर सहा वाज वाजले होते, तर म्हटलं चहा वगैरे बनवावा, कारण मला संध्याकाळचा पहिल्यांदा चहा लागतो. फ्रेश झाले इथे मी चहा बनवला होता आणि एक कप आहे तो वर वरती आमची एक रूम आहे, तिथे पप्पा होते आमचे, त्यांच्यासाठी सुद्धा मी चहा बनवला होता. तर मी त्यांना इथे चहा द्यायला वर चालले होते आणि म्हटलं संध्याकाळचे काहीतरी लाईटली म्हणून त्याच्यासोबत चहासोबत काहीतरी खायचं, हे माझे खायला घ्यायचं होतं मला. माझ्या लक्षात आल्यानंतर मी परत तिकडे गेले आणि चहाचा ट्रे मी तिथंच ठेवला खाली गॅसच्या इथे. आणि बाहेर येऊन मी थोडासा चिवडा घेतला एखाद्या डिशमध्ये, म्हटलं मला असं थोडासा घ्यायचा म्हणून मी दोन डिश केले, इथे थोडेसे चिवडा घेतला आणि चहासोबत हे छान लागतं बघा असं थोडंसं काहीतरी खायला. मला सवय आहे, मी बिस्किट वगैरे खाते, पण म्हटलं हेच घ्यावं आज. तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजले होते. म्हटलं इथं थोडंसं संध्याकाळचं जेवणाची तयारी करावी म्हणून मी इथे भात शिजत ठेवला होता आणि इथं पीठ मळून ठेवलं होतं सकाळीच, तर त्यातलं थोडंसं होतं, तर फ्रीजमध्ये आम्ही असंच ठेवतो. आमच्या घरात फ्रीज आहे ना, तर फ्रीजमध्ये हे राहतं, सकाळी मळल्यानंतर पीठ दुपार संध्याकाळपर्यंत राहतं फ्रीजमध्ये. तर म्हटलं ह्याचे गोळे वगैरे बनवून घ्यावं आणि इथं मी चपात्या करून घेतलेल्या आहेत. तर चपात्या करत करत असताना म्हटलं प्रथम पहिल्यांदा गोळे बनवून घ्यावे, कारण उभा राहून चपात्या लाटायला लागतात.
खालचा खाली बसून आमच्याकडे गॅस नाही छोटासा तो, तर चपात्या वगैरे म्हटलं करायचं, पण वरती गेली आणि म्हटलं कोरफड काढावी, पण परत बघितलं तर संध्याकाळचे सात वाजले होते. मग राहू दे म्हटलं कोरफड.
दुपारी जेव्हा मी जॉबवरून घरी आले तेव्हा तुमच्यासोबत मी त्याच्यानंतर मी जे काही काम केलं, म्हणजे माझं जे रुटीन होतं ते तुमच्यासोबत आज मी शेअर केलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर आत्ता मी संध्याकाळचे सात वाजल्यात आणि मी आत्ता जस्ट टेरेसवर आले. जी काही घरातली कामं होती थोडीफार ती मी केलीत, चहा वगैरे घेतला आणि मी आत्ता जस्ट सात वाजता टेरेसवर आलेले आहे. तर बघू शकता अजूनसुद्धा बाहेर खूप उजेड आहे, कारण ह्या महिन्यामध्ये अंधार लवकर पडत नाही, दिवस हा मोठा असतो. तर वारंसुद्धा खूप सुटलेलं आहे. तुम्हाला जर आजचं माझं रुटीन आवडलं असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला जर असे माझे छोटे मोठे डेलीचे ब्लॉग जर बघायला आवडत असतील ना तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. मला असे ब्लॉग बनवायला म्हणजे जॉबमुळे वेळ भेटत नाही, तरी पण मी संडे सॅटर्डेला थोडा माझ्याकडे वेळ असतो, त्या वेळातूनच मी असे छोटे मोठे ब्लॉग बनवते माझे डेलीचे. तर तुम्हाला तसे जरी ब्लॉग बन बघायला आवडत असतील तर मला कमेंट करून सांगा. मी वेळ काढूनसुद्धा माझे डेलीचे ब्लॉग शेअर करेन तुमच्यासोबत. तर स्वामींची मी लॉंग व्हिडिओ टाकते, ती सुद्धा तुम्ही सगळे बघत जावा. तर झालेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा सांगते, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.